अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपल्या घरात जे देवघर आहे त्या देवघरामध्ये आपण महादेवाची पिंड असेल किंवा शिवलिंग असेल ते कशा प्रकारे स्थापित करायला हवं. कारण की कसं आहे, खूप लोकांना माहिती नाही आहे की महादेवाची पिंड किंवा शिवलिंग हे कशा प्रकारे घरात ठेवायला पाहिजे. कोणी कोणी काय करतं, नाग विरहित म्हणजेच नाग गुंडाळलेलं जी पिंड असते ते देवघरामध्ये पूजन करतात किंवा सोबत नंदीचं पूजन करतात. आणि त्याचबरोबर त्यांना योग्य दिशा, महादेवाची जी पिंड आहे किंवा शिवलिंग आहे त्याची जी काही गळती आहे ती कुठल्या दिशेला असावी हे सुद्धा खूप लोकांना माहिती नाही आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाच्या पिंडीवरती किंवा शिवलिंगावर रोज आपण अभिषेक असेल किंवा आपण पूजा करताना कुठल्या 7 गोष्टी ह्या अर्पण करायच्या नाही आहेत ते पण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की कसं आहे, आपण धावपळीच्या जगामध्ये किंवा उत्साहाच्या भरामध्ये आपण महादेवांची पूजा करताना किंवा पिंडीवर अभिषेक करताना नकळतपणे आपल्या हातून चुका घडतात आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला शारीरिक, मानसिक किंवा आयुष्यामध्ये विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. ते जर तुम्हाला सामोरं जायचं नसेल किंवा आपल्याला महादेवांची कृपा आपल्यावरती सदैव राहावी आणि त्यांचा आशीर्वाद सोबत राहावा असं जर वाटत असेल तर नक्कीच आपल्याला देवघरामध्येच आपल्या महादेवाची शिवलिंग असेल, पिंड असेल ती कशा प्रकारे ठेवायला हवी आणि कुठल्या 7 गोष्टी या अर्पण करायच्या नाही आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मंडळींनो, आपण देवघरामध्ये ज्यावेळेस महादेवाची शिवलिंग किंवा पिंड ठेवतो त्यावेळेस त्याची जी गळती आहे म्हणजे अभिषेक केल्यावर जे काही पाणी उतरतं, गळती होते, तर ते उतरता भाग जो आहे तो आपला उत्तर दिशेला येईल अशा प्रकारे ठेवायचा असतो. तर ही गोष्ट तुम्हाला कळाली असेल. त्यानंतरचे मी तुम्हाला थोडेफार जे काही नियम आहेत महादेवाच्या पिंडीचे किंवा शिवलिंगाचे जे आपण घरामध्ये स्थापित करण्या म्हणजे देवघरात स्थापित करण्याबाबत ते मी तुम्हाला आता सांगते. सर्वप्रथम घरात म्हणजेच देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, मूर्ती अथवा फोटो ठेवू नये. देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंड 3 इंचापेक्षा मोठी असू नये, ती 3 इंचापेक्षा छोटी असावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून ते न्यायप्रिय दैवत आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त देखील आहेत, जसे की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनी जीव आहेत जे आपल्या महादेवांना भजत असतात, म्हणजे त्यांची पूजा करत असतात. आणि जिथे महादेवांची मूर्ती, फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवांच्या पिंडला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत.
यामागचं कारण म्हणजेच अर्धप्रदक्षिणाच आपल्याला घालायची असते आणि तसंच आपल्याला नमस्कार देखील करायचा असतो, कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात. मी जे तुम्हाला सांगितले की जसं देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतर अनेक योनी जीव जे आहेत ते उत्तर दिशेला त्यांच्या तिथे अदृश्य रूपाने उपस्थित असतात. तथा उत्तर दिशेच्या महादेवांना म्हणजेच उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकाचं जे काही घातलेलं पाणी असतं किंवा तीर्थ असतं ते तीर्थरूपाने वाहत असतं. ते ओलांडून गेल्याचं पातक देखील म्हणजेच पाप आपल्याला लागतं. त्यामुळे आपल्याला अर्धप्रदक्षिणा ही महादेवाच्या मंदिरात गेल्यावर घालायची असते. महादेवांचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानातच असते. देवघरात महादेवांचा फोटो अथवा मूर्ती नसावी. मानवाला पिंडपूजन सांगितले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवांचे मुख्य शक्तिपीठावर महादेवांची पिंड लिंगरूपाने स्थापन केलेले समजते. 12 ज्योतिर्लिंग ही म्हणजे जे काही लिंग आहे तेच म्हणजेच पिंडरूपाने आहेत. त्यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळत असते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करीत जलाभिषेक करावा. महादेवांना जल अतिशय प्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्राभिषेक जो असतो तो केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. तसेच गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू देखील टळतो. जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही सकाळी लवकर उठून जर पूजा करत असाल तर नक्कीच देवघरामध्ये जी काही महादेवाची पिंड आहे, शिवलिंग आहे, त्याच्यावरती नक्कीच आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आपलं रुद्रपठण दिलेलं आहे. संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये पण आहे, म्हणजेच मराठीमध्ये पण आहे. तुम्ही नक्कीच तुम्हाला वेळ असेल सकाळी तर लवकरात लवकर उठून तुम्ही रोज नित्यनियमाने महादेवाच्या पिंडीवर, शिवलिंगावर रुद्रपठण करा किंवा शिवमहिम्न स्तोत्राचं पठण करा, तरीही अतिशय उत्तम असेल. त्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल, उत्तम आरोग्य मिळेल आणि मृत्यू देखील म्हणजे जो काही अकाली मृत्यू असतो तो पण टळतो. श्रीमद भागवतात म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती देखील पसरते. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजेच काय, आपल्याला कुठल्या 7 वस्तू आहेत ज्या भगवान शंकरांना आपल्याला कधीही अर्पण करायच्या नाही आहेत, ते आता आपण जाणून घेऊयात. तर मंडळींनो, भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाही ना, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता मी जे काही तुम्हाला पुढे गोष्टी सांगणार आहे ते आपल्याला भगवान शंकरांना कधीही अर्पण करायच्या नाही आहेत. तर त्याचं कारण देखील तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम येते ते म्हणजे शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. त्यामुळे शंखाने आपल्याला महादेवाच्या पिंडीवर कधीच अभिषेक करायचा नसतो. नंतर तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते.
त्यानंतर आहे हळद कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे आपल्याला त्यांना कुठल्याही हळद कुंकूने त्यांना आपल्याला म्हणजेच पूजा करताना अर्पण करायचं नाही आहे. त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही वैरागी असल्यामुळे. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केलं जात नाही. त्याचबरोबर या गोष्टी ज्या आहेत ते भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. त्यानंतर आहे नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते, त्यामुळे आपल्याला नारळ पाणी हे अर्पण करायचं नसतं. उकळलेलं दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेलेच असते, त्यामुळे त्याचा वापर करणेही टाळावे. केवड्याचे फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. त्यानंतर शिव महापुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूंच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता. त्यामुळेच केवड्याचं फूल जे आहे ते भगवान शंकरांच्या पूजेमध्ये अर्पण केले जात नाही, ते वर्जित मानलं जातं. त्यानंतर शेवटचं आहे ते म्हणजेच कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यात वर्ज्य मानला गेलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल की आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड किंवा शिवलिंग कशा प्रकारे ठेवायला पाहिजे. आपल्या नागविरहित आणि नंदीविरहितच आपल्याला महादेवाची शिवलिंग पिंड हे देवघरात पूजन करायचं असतं. त्याचबरोबर कुठल्या आपल्याला 7 वस्तू अर्पण करायच्या नाही आहेत पूजेमध्ये, ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पंचामृत नाही, दूध नाही, दही नाही, याचा कुठलाही भोग आपण जर महादेवांना म्हणजे म्हणतात ना महादेव किंवा कुठलीही परमेश्वर किंवा इष्टदेवता या सगळ्या गोष्टींची भुकेली नाही आहे, तर ती फक्त भुकेली आहे ती म्हणजेच काय, तुम्ही जे काही नामस्मरण करताल, तुम्ही जे काही त्यांचं नामस्तोत्र पठण करताल, नामजप करताल, ते त्यांना जास्त प्रिय आहे. त्यामुळे पवित्र मनाने तुम्ही त्यांचं नामजप करा, नामस्मरण करा, त्यांचे मंत्रस्तोत्राचं पठण करा आणि फक्त साध्या पैच्या पाण्याने जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की उत्साहाच्या भरामध्ये कुठल्याही चुका न घडता तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.